पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याणमध्ये डिलिव्हरी बॉईजचा अनोखा कारनामा पाहायला मिळाला असून लवकर डिलिव्हरी पोहोचवण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन या डिलिव्हरी बॉईजकडून केलं जात असून कारवाई टाळण्यासाठी आपल्या दुचाकीच्या नंबर प्लेटवर स्टिकर लावतायत. याकडे आरटीओ आणि वाहतूक विभागाचं दुर्लक्ष होत असून हा सर्व प्रकार मनसेचे शाखा अध्यक्ष निलेश जगदाळे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आणलाय. वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्यानंतर येणारे चलान आणि होणारी कारवाई टाळण्यासाठी कल्याणमध्ये अनेक डिलिव्हरी बॉईजने अनोखी शक्कल लढवली आहे. कमी वेळेत डिलिव्हरी करण्यासाठी सिग्नल तोडून, वाहतूक नियमांचं उल्लंघन करून हे डिलिव्हरी बॉईज काम करत असतात. मात्र हे करताना शहरातील सिग्नलवर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून कारवाई होऊन चलान येऊ नये यासाठी पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी हे डिलिव्हरी बॉईज आपल्या गाडीच्या नंबर प्लेटवरील एका नंबरला स्टिकर लावून फिरतायत. हा सर्व प्रकार मनसेचे शाखा अध्यक्ष निलेश जगदाळे यांनी समोर आणलाय. सोशल मीडियावर व्हिडिओ बनवत त्यांनी ही पोलखोल केली आहे. कल्याणमध्ये विविध कंपन्यांचे डिलिव्हरी बॉय डिलिव्हरी करण्यासाठी दुचाकी वापरतात. मात्र लवकरात लवकर डिलिव्हरी करण्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन करतायत. हे करताना आपल्या दुचाकीचा नंबर लपवतात, जेणेकरून त्यांच्यावर चलान किंवा कोणतीही कारवाई होऊ नये यासाठी करतायत. एवढंच नव्हे तर ते ज्या ठिकाणी अथवा सोसायटीमध्ये डिलिव्हरी करतात त्या ठिकाणी यांच्याकडून काही अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल निलेश जगदाळे यांनी केलाय. तर या सर्व प्रकाराकडे आरटीओ आणि वाहतूक विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष होत असून याबाबत वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांना विचारलं असता ही बाब एका तरुणाने निदर्शनास आणून दिली असून कल्याणमधील दहा पॉईंटवर डिलिव्हरी बॉईजच्या गाड्यांची तपासणी करण्याच्या सूचना वाहतूक पोलिसांना केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.
अ, सदर बाब ही आमच्या निदर्शनास एका तरुणाने आणून दिल्यानंतर आमच्याकडे जवळजवळ दहा पॉईंट आहेत कल्याण वेस्टमध्ये. सर्व पॉईंटवरील अंमलदार व वार्डन यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही डिलिव्हरी बॉयची गाडी जात असेल त्याला थांबवायचं आणि त्याच्या गाडीचे नंबर प्लेट चेक करायची. असे निदर्शनास आलं आहे की जर समजा चार आकडे असतील नंबर, तर शेवटच्या नंबरला एक चिठ्ठी लावून देतात, ते चिटकवून देतात, जेणेकरून नंबर डिटेक्ट व्हायला नको. आमच्याकडे सध्या ॲटोमॅटिक सिस्टीम असल्यामुळे आम्ही फोटो काढून कारवाई करीत असतो. तर चिठ्ठी लावल्यामुळे त्या गाडीचा नंबर येतच नाही, मालकाचे नाव येत नाही. त्यामुळे आम्ही त्या जेवढे डिलिव्हरी बॉय आहेत कल्याणमध्ये सगळ्यांचे मोटरसायकल थांबून त्यांचे नंबर प्लेट चेक करतो व लायसन देखील चेक करीत असतो व त्याप्रमाणे कारवाई सुरू आहे.
पोलीसच्या क्षेत्रामध्ये भरपूर असे डिलिव्हरी बॉयज आहेत की त्यांच्याकडे स्वतःचे कपडे पण नाही आहेत डिलिव्हरी करताना. प्लस ते एक नवीनच अं, म्हणजे चलन वाचवण्यासाठी नवीन एक अं, युक्ती त्यांनी काढली आहे. काही गाड्यांना तर त्यांच्या नंबर प्लेटच नाही आहेत आणि अजून एक असं निदर्शनात आलंय की त्यांच्या नंबर प्लेटवर मागचे जे नंबर आहेत, लास्टचे शेवटचे डिजिट, त्याच्यावर त्यांनी स्टिकर लावलेले आहे आणि स्टिकर ह्यासाठीच की त्यांचं चलन वाचलं पाहिजे. आणि ह्याच्यावर म्हणजे जसं आपलं अं, आम्ही अगोदर पण अठ्ठावीस डिसेंबरला एक व्हिडिओ काढलेला, त्यावेळेस अं, कल्याण पोलीस आयुक्तांना मी टॅग केलेला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या त्या आयु- आयुक्तांना पण मी टॅग केलेला.
अं, पण परंतु आता एवढ्या म्हणजे व्हिडिओ पण तो एवढा व्हायरल होऊन सुद्धा कोणत्याच प्रकारची कारवाई नाही आणि कंटिन्यू म्हणजे यांना तुम्ही म्हणजे मी तीन चार महिन्यापासून मी स्वतः ऑब्झर्व करतोय. मग जसे आपल्या गाड्या उचलतात महानगरपालिकेचे जे अं, वाहतूक विभाग वगैरे आहे, तशी यांच्यावर कारवाई का नाही होते? आणि हे अं, आपण माझं पण एक असं खडकपाड्याला असं इन्सिडेंट झालेला की एक लाईन माझ्या पुढे अं, म्हणजे लाईनवर हे होतं, माझी गाडी होती आणि मला पाचशे रुपये फाईन आलेला. तर मग अं, ह्यांचे तर तुम्ही रोजच्या कॅमेऱ्याच्या समोरून जातात हे, मग ह्यांच्यावर अजूनपर्यंत कोणीच आवाज नाही उठवला किंवा कोणत्याच प्रकारची कारवाई का नाही होते? मग यावर वाहतूक विभाग काय करते, आरटीओ विभाग काय करते? मी अं, म्हणजे अं, आता या संदर्भात अं, अं, वाहतूक विभागाला पत्रव्यवहार करणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि जे का ज्या लोकांनी असं केलंय, जे डिलिव्हरी बॉईज आहे किंवा या कंपन्या आहेत, या लोकांवर कशी कडक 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 कारवाई करण्यात येईल अं, यासाठी मी अं, पाठपुरावा करणार आहे. आणि अं, ह्यांनी हा फसवणुकीचा गुन्हा दा- अं, ह्यांच्यावर दाखल केला पाहिजे खरं तर, कारण की हे एक एक प्रकारची फसवणूक करतात. आणि आता सध्या जे कल्याणचं वातावरण आहे त्याच्यामध्ये लहान मुले वगैरे असतात अं, किंवा लहान मुलं वगैरे असतात, असं जर अनुचित प्रकार घडला तर आपण कोणाला जबाबदार असणार?